आम्हाला रस्त्याला जायला पण अजून भीती वाटते. चालताना जायला अजून आम्ही राशन आमचं आले आणि राशन बी आणायला गेलो होतो.
आणि आम्ही पहिल्या झुंडमध्ये घरात होतो. दुसरी झुंड जी आली ते आम्ही सरळ डायरेक्ट जंगलात गेलो. आणि आमच्या इथं एक अपंग एक होता मामा आणि ती एक आत्या आमची होती, ती तेवढी आम्ही दोघं जण घरात राहिली होती. शिवी बिवी घालून जायची, पण अशी कधी काय बोलायची तर आमच्या मशिदीकडे यायची नाही. तिकडे लय लोक यायचे, 7,000, 8,000, 10,000 अशी यायची, पण कधी काय असा हल्ला केला नव्हता.
नेहमीसारखीच गडावर येणारी माणसं येतील आणि जातील याच विचारात त्याही होत्या. घरात आपल्या कुटुंबासोबत त्या राहत होत्या, परंतु 14 जुलै हा दिवस त्यांच्यासाठी काही वेगळाच ठरला. आजूबाजूच्या असणाऱ्या घनदाट जंगलाचा त्यांना नाईलाजास्तव भर पावसात आसरा घ्यावा लागला. जिथं वन्य प्राण्यांचा वावर असतो तिथे त्या महिला आपल्या पोटच्या मुलांना घेऊन कसाबसा जीव वाचवायचा म्हणून थांबल्या होत्या. कारण कोल्हापुरातील ऐतिहासिक विशाळगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या gajapur गावावर हल्ला झाला होता. अतिक्रमण गडावर होतं, पण अतिक्रमण काढा यासाठी नेहमी सकारात्मक राहिलेल्या गजापूरवर हा हल्ला अचानक झाला होता. कोणालाही मदतीला बोलवायचं तर दूरपर्यंत कोणाला फोन लागत नाही, कारण इथे मोबाईलला रेंजच नसते. हा तोच दिवस 14 जुलै, ज्या दिवशी काही शिवभक्त विशाळगडावर आले होते, तर कोल्हापुरातून माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांच्यासोबत शिवभक्त विशाळगड अतिक्रमण मुक्तीसाठी आंदोलन करण्यास आलेले. या दिवशी या आंदोलनाला हिंसक वळण लागलं आणि gajapur गावात एकच खळबळ उडाली. घरांवर दगडफेक होऊ लागली. अज्ञात व्यक्तींचा मोर्चा ह्या गावात घुसला आणि जो सगळ्याचीच राख रांगोळी करत सुटला. त्यातच गोलंदाज कुटुंबातील ह्या फक्त महिला एका घरात अडकलेल्या होत्या. एका जमावानं आधी घरावर हल्ला केला तेव्हा त्या घरातच होत्या. त्यानंतर मात्र दुसऱ्या जमावाचा हल्ला झाल्यावर त्यांनी धोधो पावसात घरामागील जंगलात जाण्याचा विचार केला. घरातील लहान लेकरं घेऊन त्या जंगलात आपला जीव वाचवायला गेल्या.
पहिल्यांदा जी लोक जी आली ती मशिदीवर चढलीत, ती आम्ही आमच्या अंगणामध्ये सगळं दिसतंय. तिथनं ती सगळी आल्यानंतर ती गावामध्ये पण इकडे आमच्या घरापर्यंत घुसलीत आणि ती मशिदीवर गेलीत. पहिली झुंड आली तर आमच्या दरवाजावर लाता बिता अशा मारल्या. वायरमॅन एक आला होता याचा काय ते येलवण जुगायमधला, तो पण आमच्या इथं होता. तो पण बिचारा घाबरून जंगलात पळाला. त्याची गाडी पण तोडफोड सगळी केली. आमच्या घरातली पण एक गाडी होती, ती पण तोडफोड केली. आणि आम्ही पहिल्या झुंडमध्ये घरात होतो. दुसरी झुंड जी आली ते आम्ही सरळ डायरेक्ट जंगलात गेलो. आणि आमच्या इथं एक अपंग एक होता मामा आणि ती एक आत्या आमची होती, ती तेवढी आम्ही दोघं जण घरात राहिली होती. अशी करून 4 वेळा झुंड इकडे आमच्या दरवाजापर्यंत आलीत.
नेमकं का, कशा पद्धतीने तुम्ही आता
11 वाजेपर्यंत संध्याकाळी 5 वाजेपर्यंत जंगलात आहे.
नंतर आम्ही आपली पहिली दुसरी जी झुंड आली तेव्हा आम्ही 5च्या दरम्यान आम्ही सरळ डायरेक्ट जंगलामध्ये गेलो.
परत कधी घरात आलात मग तुम्ही?
घर 5 वाजता आम्ही आलो. एकदम जरा असं शांत वाटायला लागलं तेव्हा आम्ही हळू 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 घरात कापर कापर करत आलो.
पण एवढा धोधो पाऊस होता त्यावेळेला जंगलात कुठे थांबलात तुम्ही?
त्या झाडाखाली लावून जाऊन गारटत छत्र्या बित्र्या घेऊन असंच होतो पावसामध्ये.
दोन छत्र्या पण ठेवल्या.
पोरं बाळं पण तेव्हा सोबत होते.
होय, पोरं बालं पण आमच्या सोबतच होती.
हिचा बी बारका मुलगा होता, ही बी होती संग आमच्या.
कधीच नाही झालेलं. जायची विशाळगडला शिवी बिवी घालून जायची, पण अशी कधी काय बोलाय इकडे आमच्या मशिदीकडे यायची नाहीत.
जायची किल्ल्यावरती तिकडं खुट्या करून यायची.
तिकडे लई लोक यायचे, 7,000 8,000 10,000 अशी यायची, पण कधी काय असा हल्ला केला नव्हता आमच्या इकडे. तर असा हल्ला कधी केला नाही. तर माझा भाऊ पण म्हणत होता की असं असं काहीतरी होणार, तू घर सोडून जा, पण ते असं वाटलं नव्हतं आम्हाला.
हल्ला झाल्यानंतर नातेवाईकांचे फोन वगैरे आले काय?
त्याचं फोन येत होत, पण आम्ही काय बोलायची, काय बोलायचीच नाही, तर बोलायला का आम्हाला व्हायचंच नाही. बोलायचं तरी काय, आम्ही गारठून मेलेली.
आज गजापुरात मोठ्या संख्येने दानशूर व्यक्तींनी मदत केली आहे, परंतु जमावबंदी असल्यानं गावातील जनजीवन ठप्प झालंय. गावातील विद्यार्थी शाळेत जाऊ शकत नसल्यानं घरातून बाहेर पडताना नागरिकांना अजूनही इथं भीती वाटतेय.
काय नाही, शाळा बिला काय नाही, अशीच आहेत पोरं, बिन शिक्षणाची पोरं घरात आहेत.
आता हे असं झालं तिथून गेलेलं नाही.
हं,
तरी भीती वाटत, तरी पण भीती वाटती अजून पण.
हं,
आमच्या पोरांचं शिक्षण खराब झालंय. आता 4-5 दिवस झालं, 8 दिवस वेळ आला, आमच्या पोरांचं शिक्षण पण नाही. अजून बी आम्हाला भीती वाटते की आम्ही कशी शाळा सोडायचं. आम्हाला रस्त्याला जायला पण अजून भीती वाटते,
हं,
हे रस्त्यानं जायला लागतं नवरात्र.
चालताना जायला. अजून आम्ही राशन आमचं आलं आणि राशन बी आणायला गेलो नाही,
ते पेठ आहे ती पेठच शाळा आहे.
हं, हं.
एवढी आम्हाला भीती वाटते अजून.
आता लहान मुला.
गजापूरवर हल्ला होऊन आता आठवडा उलटला, पण येथील नागरिकांचं जीवन अजूनही पूर्वपदावर आलेलं नाही. नागरिक भीतीनं घरातच थांबतायत, विद्यार्थ्यांचं शिक्षण थांबलेलं आहे. या संपूर्ण परिस्थितीला जबाबदार असणाऱ्यांवर कारवाई कधी होणार? अजून असे किती हल्ले शाहूंच्या करवीर नगरीत होणार? हे हल्ले कोणी थांबवणार आहेत की नाही? असे अनेक प्रश्न आजही अनुत्तरितच आहेत. Lokmat.comसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.